नमस्कार. विज्ञानयात्री लुई ब्रेल यांचे जीवनचरित्र आणि त्यांचे वैज्ञानिक योगदान या संदर्भात आपल्याशी संवाद साधण्याचा हा एक प्रयत्न आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. विज्ञानयात्री लुई ब्रेल हे फ्रान्स देशाचे अंध लिपिशास्त्रज्ञ, लेखक आणि शिक्षक होते. विज्ञानयात्री लुई ब्रेल यांनी अंध व्यक्तीसाठी बोटांच्या सहाय्याने वाचनाची पद्धत म्हणजे ब्रेल लिपी विकसित केली. चार जानेवारी लुई ब्रेल यांचा जन्मदिन. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी चार जानेवारी हा दिवस जागतिक ब्रेल दिन या शीर्षकांतर्गत साजरा केला जातो. ब्रेल लिपी एक स्पर्श आधारित म्हणजे टॅक्टाईल प्रणाली आहे, ज्यात काठावर असलेल्या बिंदूंना बोटाशी स्पर्श करून अक्षरे ओळखली जातात. प्रत्येक अक्षरासाठी, चिन्हासाठी सहा बिंदूंचा एक विशिष्ट कोड असतो, जो दोन उभ्या रांगामध्ये असतो. या लिपीमुळे अंध व्यक्ती संगणक आणि इतर तंत्रज्ञानाचा वापरही करू शकतात. ही लिपी जगभरातील अंधांसाठी शिक्षणाचे वरदान ठरली आहे. ब्रेल लिपी ही दृष्टीहीन व्यक्तींना वाचण्यासाठी आणि लिहिण्यासाठी वापरली जाणारी एक महत्त्वाची पद्धत आहे. या लिपीचा शोध लुई ब्रेल यांनी अठराशे चोवीस मध्ये लावला. National Association for the Blind सारख्या संस्था भारतात या लिपीचा प्रसार करतात. ब्रेल लिपीमध्ये सहा उठावदार ठिपके म्हणजे डॉट्स असतात. हे ठिपके किंवा डॉट्स दोन उभ्या ओळीमध्ये विभागले असतात. प्रत्येक ओळीमध्ये तीन ठिपके. वाचक आपली बोटे या उठावदार ठिपक्यावरून म्हणजे डॉटवरून फिरवून अक्षरे, अंक आणि चिन्हे ओळखतात. मराठी ब्रेल भाषेसाठी भारतीय ब्रेल प्रणालीचा वापर केला जातो. या देवनागरीतील स्वर आणि व्यंजनासाठी विशिष्ट ठिपक्यांचा गट निश्चित केलेला आहे. ब्रेल लिहिण्यासाठी स्लेट आणि स्टायलस यासारख्या साधनांचा किंवा ब्रेल टायपिंग मशीनचा वापर केला जातो. लुई ब्रेल यांचा जन्म दिनांक चार जानेवारी अठराशे नऊ रोजी फ्रान्स देशातील कुपरवे या गावी झाला. त्यांचे वडील सायमन रेने ब्रेल हे जिनगर म्हणजे घोड्याचे खोगीर, कातडी माल तयार करणारे कारागीर होते. तर आई मोनिक बॅरन ही एक शेतकऱ्याची मुलगी होती. दोन बहिणी आणि एक भावाच्या पाठीवर जन्मलेला लुई सगळ्यांचा लाडका होता. लुईच्या वडिलांची स्वतःची कार्यशाळा होती आणि ते दिवसभर आपल्या कार्यशाळेत कार्यमग्न असत. चालायला लागल्यापासून लुई आपल्या वडिलांसह त्यांच्या कार्यशाळेत जात असे आणि वडिलांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करीत असे. वडिलांचे छोट्या लुईकडे सतत लक्ष राहत असे आणि ते त्याला आपल्या हाताऱ्यापासून दूर ठेवत असत. लुई तीन वर्षाचा असताना एक दिवस त्यांचे वडील कोणी कोणाशी तरी बोलत आपल्या कार्यशाळेबाहेर गेले. तेवढ्यात लुईने वडिलांचे अनुकरण करण्याच्या नादात त्याची एक आरी उचलली आणि अनावधानाने ती त्याच्या एका डोळ्यात घुसली.
लुई जागेवर बेशुद्ध होऊन पडला. वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षी लुई ब्रेलने आपल्या वडिलांच्या चामड्याच्या कार्यशाळेत सुईशी खेळत असताना त्याचा एक डोळा गमावला. त्याच्या डोळ्यावर आधी काही स्थानिक उपचार करण्यात आले आणि नंतर जवळच्या खेड्यातील एका नेत्रतज्ञाने त्याच्यावर उपचार केले. काही वेळाने लुईला आराम पडला, पण त्याच्या डोळ्याला संसर्ग झाला होता. एक डोळ्याला झालेला संसर्ग वाढत दुसऱ्या डोळ्यापर्यंत गेला आणि एका वर्षात लुईचे दोन्ही डोळे पूर्णपणे खराब झाले. लुई दो लुई दोन्ही डोळ्यांनी आंधळा झाला. लहानपणापासून लुई स्वावलंबी होता. त्याला पालकाकडून नेहमी प्रोत्साहन मिळत असे. स्पर्श आणि वासाच्या साहाय्याने छोटा लुई अनेक वस्तू सहज ओळखत असे आणि स्वतःची कामे स्वतःच करीत असे. सन अठराशे सोळाच्या सुमारास लुईच्या गावात ॲबे जॅक पॅल्यू नामक एक पादरी आले. त्यांच्या मदतीने लुईचे शिक्षण सुरू झाले. सुरुवातीला त्यांनी लुईला वासाच्या आणि स्पर्शाच्या साहाय्याने वस्तू परिचय करून दिला. तसेच संगीत आणि बायबलचे शिक्षणही सुरू केले. पुढे एक वर्षाने लुईला त्याच्या गावातील सामान्य मुलांच्या शाळेत पाठवण्यात आले. अभ्यासात लुई हुशार होता. केवळ श्रवणाच्या जोरावर त्याने केलेली प्रगती पाहून अनेकांना आश्चर्य वाटे. या शाळेत लुई दोन वर्ष शिकला आणि त्यामुळे लुईला अनेक विषयात आवड निर्माण झाली. पुढे पादरी पॅल्यू आणि अनेक प्रय अनेक प्रयत्न करून पॅरिस येथील अंध मुलांच्या शाळेत म्हणजे इन्स्टिट्यूट रॉयल्स देश ज्यून्स एव्हेल्युअस येथे लुईला प्रवेश मिळवून दिला. अंध मुलासाठी या जगातील पहिल्या शाळेत प्रवेश घेणारा लुई सगळ्यात लहान वयाचा विद्यार्थी होता. इतिहास, भूगोल, गणित, फ्रेंच, ग्रीक, संगीत असे अनेक विषय लुई या शाळेत सहजपणे शिकला. त्याने अनेक बक्षिसे मिळवली. पुढील काळात चार्ल्स बार्बियर यांनी अंधासाठीच्या वाचन पद्धतीत आणखी सुधारणा केल्या. चार्ल्स बार्बियर हे कॅप्टन पदावरील लष्करी अधिकारी होते. युद्धभूमीवर रात्री किंवा पुरेसे उजेड नसलेल्या जागी असताना सैनिक लिहिण्या वाचण्याची गरज म्हणून बारीक दिवा लावत लावत. वरिष्ठाकडून आलेले हुकूम वाचणे, नकाशे पाहणे, घरच्या मंडळीसाठी चिठ्ठ्या लिहिणे यासाठी थोडी तरी उजेड हवा असे. अशा वेळी शत्रू सैनिक प्रकाशाच्या रोखाने गोळीबार करून अशा सैनिकांना टिपून ठार करत. हे पाहून व्यथित झालेल्या कॅप्टन बार्बियर यांनी सैनिकांना गुप्त संदेश पाठवण्यास थोडीफार उपयोगी पडल्या अशा पद् अशी पद्धत शोधून काढली. नाईट रायटिंग हे या स्पर्शलिपीचे नाव होते. ते वापरणारा जाड कागद कागदावर बोटाने उठाव जाणवेल अशा प्रकारे ठिपके आणि रेषा उमटवीत असे. काळोखातही सैनिक तो सांकेतिक भाषेतील मजकूर स्पर्शाने वाचू शकत. बोलणे आणि दिवा लावणे याची गरज नसे. हीच युद्ध सांकेतिक पद्धतीची बार्बियर यांनी अंध मुलासाठी वापरण्यात ठरवले. अंध मुलाने संदेश वाचण्यासाठी बोटांची टोके ठिपक्यावरून अलगद फिरवायची. स्पर्शाने अक्षरे आणि शब्द जाणून घ्यायचे ही अपेक्षा होती. थोडे प्रशिक्षण आणि सराव मिळता सैनिकासारखीच अंध मुलांनाही ती अक्षरे वाचता येऊ लागली. ब्रेल यांनी या पद्धतीत सुधारणा करून नवी पद्धत शोधून काढली. चार्ल्स बार्बियर यांची पद्धत ते झपाट्याने शिकले.
ही पद्धत आणखी उपयुक्त कशी करता येईल याचा ते सतत विचार करू लागले. ब्रेल केवळ पंधरा वर्षाचे असताना त्यांनी एक छोटेखानी अंधांनाही सहज वापरता येईल असे उपकरण तयार केले. अशा उपकरणाच्या साहाय्याने एक विशिष्ट प्रकारची मांडणी म्हणजे नवे अक्षर ठरवणे, ओळखणे त्यांना जमले. या ब्रेल लिपीतील सर्व म्हणजे एकंदर त्रेसष्ट अक्षरे, अंक, विरामचिन्हे, सहा उठावदार बिंदुरूप ठिपक्यांच्या आकृतीबंधात त्यांनी बसवली. या प्रकल्पात त्यांना त्यांच्या वर्गमित्रांनी नवलिपी वाचण्याच्या प्रयोगात सहभागी होऊन सतत सूचना करून लिपी घडवण्यात सक्रिय मदत केली. ब्रेल यांनी बार्बियर यांच्या सैनिकी लिपीतील बारा ठिपक्यांची संख्या सहा एवढी ठेवली. ब्रेल यांच्या वर्गमित्रांनी शाळेच्या मुख्याध्यापकांना बार्बियर यांच्या पद्धतीपेक्षा ब्रेल लिपी सरस असल्याचे पटवून दिले. पुढे ब्रेल यांनी त्याच शाळेत अंध मुलांचे मुलांचा शिक्षक म्हणून कामाला सुरुवात केली. स्वतःच्या पद्धतीचा वापर आणि पद्धतीत परिपूर्ण कशी आणता येईल याचा विचार आणि प्रयत्न त्यांनी चालू ठेवले. ब्रेल यांनी या पद्धतीचे वर्णन करणारे एक पुस्तक लिहून प्रकाशित केले. नंतर ब्रेल यांनी या पद्धतीने टंकलेखन केलेले शालेय अभ्यासक्रमातील इतिहास विषयाचे एक पुस्तक तीन खंडात प्रकाशित केले. ब्रेल यांनी विकसित केलेली पद्धती त्यांच्याबरोबर शिकणाऱ्या अंध मुलांना समजायला आणि वापरायला सोपी वाटली. त्यामुळे हे सारे विद्यार्थी ब्रेल यांची पद्धत वापरू लागले. परंतु ब्रेल पद्धतीला सरकारी अधिकृत मान्यता मिळायला खूपच विलंब झाला. ब्रेल यांच्या निधनानंतर दोन वर्षांनी पॅरिसमधील शाळांनी ही पद्धत स्वीकारली. पियर फुकॉल्ट या यंत्रस्नेही मित्राने ब्रेल यांना त्यांच्या टंकलेखन पद्धतीत अचूकता आणि सुलभता आणण्यात आणि ब्रेल टंकलेखक साकार करण्यात मदत केली. फ्रेंच सरकारने ब्रेल यांच्या शाळेला दिलेल्या अर्थसहाय्यातून पुढे शाळेची नवी इमारत उभी राहिली. तिच्या उद्घाटन समारंभाला आलेल्या लोकांसमोर अंध मुले ब्रेल यांच्या पद्धतीने खरोखरच लिहू वाचू शकतात याचे नमुनेदार प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. एका प्रेक्षकाने त्याने त्या क्षणी निवडलेली एक छोटी कविता म्हणून दाखव अशी विनंती एका लहान अंध मुलीला केली. त्या अंध मुलीने ती ब्रेल पद्धतीने लिहिली लिहिली. तेथे हजर नसलेल्या अन्य एका अंध मुलीला पहिल्या अंध मुलीने ब्रेल लिपीमध्ये लिहिलेली कविता बोटांच्या स्पर्शाने वाचून दाखव असे सांगितले. तिने ती कविता अचूक वाचली. यानंतर प्रेक्षकांची पूर्ण खात्री पटली की अंधासाठी ब्रेल पद्धती उपयोगाची आहे. सन अठराशे सत्तावन्नच्या सुमारास अमेरिकेत आणि कालांतराने संपूर्ण जगभर ही पद्धत थोड्याफार सुधारणासह मान्यता पावली. परिणामी लाखो अंध लोकांना ब्रेल यांच्या बुद्धिमत्तेची आणि अथक प्रयत्नांचा फायदा मिळाला. छापील शब्दांचे नवे विश्वच दृष्टीहीन लोकांसाठी खुले झाले. ब्रेलमध्ये उपलब्ध होत असलेल्या ग्रंथसंपदेचा संग्रह हळूहळू किती विस्तारला याची कल्पना यावी म्हणून एक उदाहरण पहा. सन एकोणीसशे एकसष्ट साली प्रख्यात वर्ल्ड बुक एन्सायक्लोपीडियाचे संच ब्रेलमध्ये प्रकाशित झाले.
अशा एका ब्रेल संचात एकशे पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस खंड होते आणि एवढ्या ग्रंथाचे वजन होते सुमारे तीनशे वीस किलो. जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, भूगर्भशास्त्र, खगोलशास्त्र, रसायनशास्त्र, तत्वज्ञान, संगीत, गणित, इतिहास, व्यापार, कायदा, गुन्हेशास्त्र, वैद्यकशास्त्र अशा विविध ज्ञानक्षेत्रांचा त्यात समावेश होता. लवकरच अंधशिक्षण तज्ज्ञांच्या समन्वयाने जगातील सर्व महत्त्वाच्या भाषांसाठी ब्रेल लिपीचा वापर होऊ लागला. भारतातील चौदा मुख्य भाषातील साहित्य ब्रेल लिपीत देवनागरी ब्रेलमध्ये मिळू लागले. जगभराच्या विद्वानांची, कलाकारांची, विचारवंतांची जी काही पुस्तके ब्रेल लिपीत उपलब्ध झाली आहेत ती वाचून <coughs> अंधांचे जीवन समृद्ध झाले. त्यांचे त्यांच्या विचार आणि भावना विश्वाचा विस्तार केला विस्तार होत आहे. आताच्या डिजिटल युगातही <coughs> लाखो अंध व्यक्ती दररोज ब्रेल लिपी वापरून पुस्तके, मासिके, पत्र वाचन करत आहेत. इमारतीच्या उद्यानात म्हणजे लिफ्टमध्ये योग्य मजल्याची निवड करणे, उपहारगृहात यादीतील खाद्यपदार्थ ब्रेल लिपीच्या सहाय्याने निवडणे अशा लहानसहान कामात अशा व्यक्ती अधिकाधिक आत्मनिर्भर होत आहेत. ब्रेल यांची प्रकृती शेवटची पाच वर्षे खालावत गेली. स्वतःच्या मूळ गावी जाऊन विश्रांती घेतली की त्यांना बरे वाटे. प्रकृती साथ देत नसल्याने त्यांनी निवृत्त होण्याची परवानगी संचालकाकडे मागितली. परंतु गरीब विद्यार्थ्यांना वाचन, लेखन, साहित्य घेण्यासाठी अन्य गरजासाठी मदत करणाऱ्या ब्रेल यांची आर्थिक स्थिती नाजूक होती. हे माहीत असलेल्या संचालकांनी त्यांना निवृत्त होण्याची परवानगी नाकारली. ब्रेल यांना अध्यापकपदी कायम ठेवले आणि जमेल तेव्हा पियानो वादन शिकवत राहण्याची गळ घातली. अंधांना ज्ञानदृष्टी देणाऱ्या ब्रेल यांचे क्षयरोगामुळे पॅरिस येथे वयाच्या अवघ्या त्रेचाळीसाव्या वर्षी निधन झाले. त्यांचा जन्म झाला होता आणि त्यांनी बालपण व्यतीत केले होते त्या घराचे रूपांतर एका वस्तू संग्रहालयात केले गेले. ब्रेल यांच्या मृत्यूनंतर शंभर वर्षांनी ते वस्तू संग्रहालय पॅरिसमधील लुई ब्रेल स्ट्रीटवर आणखी एक मोठ्या वास्तूत नेऊन त्यांच्या स्मृतीशी निगडीत सर्व वस्तू तेथे जपून ठेवल्या आहेत. संयुक्त राष्ट्रसंघातर्फे जागतिक पातळीवर लुई ब्रेल यांचा जन्मदिवस दरवर्षी चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस साजरा करावा असे आवाहन करण्यात आले. भारत सरकारनेही ब्रेल यांच्या सन्मानार्थ त्यांच्या जन्मशताब्दी वर्षी म्हणजे दोन रुपयांचे नाणे वापरत वापरात आणले. वॉशिंग्टन डी सी येथील रुझवेल्ट मेमोरियलच्या भित्तिचित्रावर भित्तिचित्रावर ब्रेल लिपीतील अक्षरे ब्रांज शीटवर उमटवली आहेत. अंध व्यक्तींना रुझवेल्टची माहिती केवळ बोटांच्या सहाय्याने समजते. ब्रेल ही एक प्रणाली आहे ज्यामध्ये शब्द उंचावलेल्या ठिपक्याद्वारे म्हणजे डॉटद्वारे लिहिले जातात. नेत्रहीन आणि त्यांची दृष्टी खूपच कमकुवत आहे ते या ठिपक्यांना स्पर्श करून वाचू शकत वाचू शकतात आणि समजू शकतात. स्पष्ट करा की ब्रेल ही भाषा नसून एक लेखन प्रणाली आहे जी अंध व्यक्तींना वाचणे सोपे आहे.
अंध व्यक्ती कोणत्याही मदतीशिवाय ब्रेल लिहिलेली माहिती वाचू आणि समजू शकते. या ठिपक्यांना डावीकडून उजवीकडे स्पर्श करून एखादी व्यक्ती कोणतीही माहिती आणि ब्रेलमध्ये लिहिलेली पुस्तके देखील वाचू शकते. ब्रेल ही अक्षरे आणि संख्यांचे प्रतिकात्मक स्पर्शात्मक प्रतिनिधित्व आहे. यामध्ये अक्षरे, संख्या, संगीत चिन्ह, गणितीय आणि वैज्ञानिक चिन्हे सहा ठिपक्याद्वारे लिहिली जातात. अंध किंवा दृष्टीहीन लोक तीच पुस्तके, वर्तमानपत्रे आणि मासिके वाचू शकतात ज्यांच्या मदतीने सामान्य लोक ते पाहू शकतात. शिक्षण, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती अभि अंध व्यक्तींचा सामाजिक समावेश या दृष्टीने ब्रेल खूप महत्त्वाचे आहे. ब्रेल लिपीचा शोधक लुई ब्रेल यांनी ही लिपी प्रथम वापरली. पॅरिसमधील National Institute for Blind Children, Institut National des Jeunes Aveugles येथे शिकत असताना सन अठराशे चोवीस मध्ये त्यांनी या ब्रेल लिपीचा शोध लावला. फ्रेंच व्हॅलेंटिन how हा पहिला व्यक्ती होता ज्याने अंधांना वाचता यावे यासाठी कागदावर ब्रेल कोरले. आंतरराष्ट्रीय ब्रेल दिवस दरवर्षी चार जानेवारी रोजी साजरा केला जातो. या दिवशी म्हणजे चार जानेवारी अठराशे नऊ रोजी ब्रेल लिपीचा शोध लावणाऱ्या लुई ब्रेलचा जन्म झाला. त्यांनी अंधासाठी बनवलेल्या लिपीचे नावही त्यांच्या नावावर ब्रेल असे ठेवण्यात आले. भाषेचा आविष्कार ही जगातील मानवाच्या विकासातील मोठी उपलब्धी आहे. जगात हजारो भाषा आहेत, परंतु लोकांना त्यांच्या संशोधकाबद्दल माहिती नाही. सर्व भाषा कालांतराने विकसित झाल्या. लुई ब्रेल यांनी स्वतः एका भाषेचा शोध लावला ज्याने केवळ इतिहासात स्थान निर्माण केले नाही तर ती मानवतेला अनोखी देणगी मानली जाईल. दिनांक सहा जानेवारी अठराशे बावन्न रोजी पॅरिस येथे क्षयाच्या विकाराने ब्रेल यांचे निधन झाले. जगातील सर्व भाषांच्या लिपीमध्ये ब्रेल यांनी विकसित केलेली ब्रेल लिपी क्रांतिकारक लिपी म्हणून ओळखली जाते. लुई ब्रेल हे फ्रान्स देशाचे शिक्षणतज्ञ, अंधलिपी शास्त्रज्ञ, लेखक, शिक्षक होते. यांनी अंध व्यक्तीसाठी बोटांच्या सहाय्याने वाचनाची पद्धत ब्रेल लिपी विकसित केली. या लिपीमुळे जगभरातील अंध व्यक्तींना शिक्षण घेणे शक्य झाले. या लिपीमध्ये सहा ठिपक्यांच्या विशिष्ट रचनेतून चौसष्ट अक्षरे, अंक आणि चिन्हे तयार होती. या लिपीत गणित, संगीत आणि विज्ञानातील चिन्हेही समाविष्ट आहेत. यासाठी पाटी म्हणजे स्लेट, टोचा आणि ब्रेल टंकलेखन यंत्र वापरले जाते. लुई ब्रेल यांच्या कार्यामुळे लाखो अंध व्यक्तींना साक्षरता मिळाली आणि त्यांचे जीवनमान उंचावले. जगभरातील अंध व्यक्तीसाठी ब्रेल लिपी हे शिक्षणाचे महत्त्वाचे साधन बनले आहे. वयाच्या तिसऱ्या वर्षी एका अपघातात लुई ब्रेल यांची दृष्टी गेली, पण जिद्द आणि परिश्रमातून त्यांनी सोळाव्या वर्षी ही लिपी विकसित केली, ज्यात ठिपक्यांच्या सहाय्याने अक्षरे, अंक आणि चिन्हे बनवले जातात, जे बोटांनी स्पर्श करून वाचता येतात. पॅरिसमधील National Institute of the Blind Children या शाळेत शिक्षण घेतले.
कॅप्टन चार्ल्स बार बार्बियर यांच्या नाईट रायटिंग पद्धतीतून प्रेरणा घेऊन सात ठिपक्यावर आधारित ब्रेल लिपी तयार केली. या लिपीमुळे अंध व्यक्तींना शिक्षण, संगीत आणि इतर गोष्टी शिकणे सोपे झाले, ज्यामुळे त्यांना समाजात स्थान मिळाले. त्यांच्या सन्मानार्थ चार जानेवारी हा दिवस जागतिक ब्रेल दिन या शीर्षकांतर्गत साजरा केला जातो. पॅरिस येथे क्षयाच्या विकाराने दिनांक सहा जानेवारी अठराशे बावन्न रोजी विज्ञानयात्री लुई ब्रेल यांचे निधन झाले. विज्ञानयात्री लुई ब्रेल यांच्या पुण्यस्मृतीस अभिवादन. शोध संदर्भासाठी ही यादी आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. विज्ञान निष्ठा हीच जीवन निष्ठा. धन्यवाद.